हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर आजची रेसिपी आहे सगळ्यांच्याच आवडीची पनीरची. पण पनीर काजू मसाला किंवा काजू पनीर मसाला आपण बाहेर गेलो हॉटेलमध्ये जेवायला की ही रेसिपी नक्की ट्राय करतो. पण या पद्धतीनं तुम्ही घरी एकदा जरी पनीर काजू मसाला बनवला ना, परत हॉटेलमधून कधीच ऑर्डर करणार नाही, ही माझी गॅरंटी. अगदी सोपी रेसिपी आहे, खूप कमी साहित्य लागतं आणि ते सुद्धा आपल्या घरातच अवेलेबल असतं. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहेत काजू. तर इथं आठ ते दहा काजू जे आहेत ते गरम पाण्यामध्ये आपल्याला पंधरा ते वीस मिनिट बाजूला भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर घ्यायचं आहे पनीर आणि थोडेसे आपल्याला मूठभर काजूचे तुकडेसुद्धा लागणार आहेत. तर एका कढईमध्ये मी इथं चमचाभर तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला पनीरचे पीसेस जे आहेत ते वन बाय वन अशा पद्धतीनं ठेवून छानपैकी त्यांना शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर पनीर दोन्ही बाजूनं भाजून घ्यायचं आणि त्याला एका डिशमध्ये आपण काढून घेऊयात. नंतर त्याच तेलामध्ये आपल्याला जे काजूचे तुकडे आहेत किंवा तुमच्याकडे अख्खे काजू असतील तर त्याचे तुकडे करून घ्या, ते सुद्धा अगदी थोडेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. काजूसुद्धा भाजून झाले आपले की ज्या डिशमध्ये आपण पनीर काढून घेतलं होतं त्याच डिशमध्ये काजूसुद्धा काढून घेऊयात. काजू आणि पनीर दोन्हीसुद्धा आपण तेलावर हलकेसे भाजून घेतलेले आहेत आणि जे काजू आपण गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते त्याची आपल्याला अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता त्याच तेलामध्ये मी थोडंसं तूप किंवा बटर टाकणार आहे. मी इथं बटर टाकले, तुम्ही तूपसुद्धा ॲड करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. बटर हे तेलात टाकायचं नाही, मी नुसतंच बटर टाकलं तर ते करपतं म्हणून तेलात बटर टाकलं. त्यानंतर एक तमालपत्र, दोन छोटी इलायची, दोन लवंगा एवढा गरम मसाला मी टाकला. त्यानंतर शहाजिरे इथे मी टाकले, तुमच्याकडे साधे जिरे असतील ते टाकले तरीसुद्धा चालतंय. इथं मी गॅस अगदी कमी करून हे मसाले छानपैकी परतून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला अर्धा वाटी कांदा इथं टाकायचा आहे. कांदा अगदी बारीक चिरला आहे मी, तुम्ही कांद्याची पेस्ट केली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आलं लसणाची चमच्याभर पेस्ट टाकून घेतली. छानपैकी दोन्ही परतून झालं की थोडीशी हळद, त्यानंतर आपल्या घरामध्ये असतं ते थोडंसं लाल तिखट आणि कोणता पण गरम मसाला असेल तो अर्धा चमचा, हळद पाव चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, ती लाल तिखट अर्धा चमचा हे सगळं टाकून घेतलं. त्याच्यानंतर धनेपूड आहे ती अर्धा चमचा टाकली आणि मीठ आहे ते चवीनुसार टाकायचे. तुम्ही जशी भाजी बनवता त्या अंदाजाने मीठ टाका. हे सगळं टाकून घेतलं आणि छानपैकी परतून घेतलं. कांदा आपला ऑलरेडी गोल्डन ब्राऊन भाजून झालेला आहे, मसाले फक्त परतून घ्यायचे तेलात. त्यानंतर माझ्याकडे होता तो पनीर मसाला मी इथे टाकला आहे. तुमच्याकडे साधा दुसरा मसाला असेल तोच तुम्ही एक चमचा टाकला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर टोमॅटोची प्युरी जी आहे ती करून टाकली. एका टोमॅटोची ही प्युरी आहे. तुम्ही आधी जिथं कांदा टाकला आपण तिथंच कांदा आणि टोमॅटो दोन्हीची प्युरी करून टाकली तरीसुद्धा चालते. कांदा तुम्हाला जर आवडत असेल तर कांदा चिरून टाकला तरीसुद्धा चालतं. हे परतून घेतलं आणि थोडा वेळ मी पाच ते सात मिनटं झाकण ठेवून दिलं याच्यावर.
तर झाकण असं ठेवलं ना की काय होतं, फोडणी छान परतली जाते आणि तिला तेल सुटतं म्हणून. तर इथं झाकण ठेवलं, ते झाकण काढल्यानंतर पाच सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता फोडणीतला मसाला जो आहे तो छानपैकी आपला भाजलेला आहे, त्याला स्वतःचं तेलसुद्धा सुटलं आहे अंगचं. आणि आता आपण ही काजू पेस्ट जी करून घेतली होती तीसुद्धा इथं टाकूयात. तर आठ ते दहा काजू जे आहेत ते मी गरम पाण्यात भिजवत ठेवले होते आणि त्याची पेस्ट केली. असं भिजवत ठेवून पेस्ट केली की छान होते, तुकडे राहत नाहीत काजूचे, अगदी मस्त पेस्ट बनते आणि त्याच्यामुळं भाजीला आपले टेक्स्चर छान येणार आहे. तर काजू पेस्टसुद्धा टाकून घेतली आणि परत सगळं एकदा आपण ना मिक्स करून घेऊयात छानपैकी. तर इथं आपला मसाला जो आहे तो बेस रेडी झाला आहे काजू पनीर मसाल्यासाठीचा. इथं मसाला रेडी आहे, आता मी त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तर ही भाजी जी आहे ती खूप पातळ नसते, ग्रेव्ही टाईप असते, त्यामुळं अंदाजानं पाणी टाका, जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे. पनीर आणि काजू या मसाल्यासोबत व्यवस्थित असे शिजले जातील, मिक्स होतील एवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे तळून घेतलेलं काजू आणि पनीर याच्यात टाकून दिलं, व्यवस्थित सगळं परत एकदा मिक्स केलं आणि याला शिजू द्यायचं आहे. ते दहा मिनिटं बारीक गॅसवर साधारणपणे शिजू द्यायचं. तर त्याच्या आधी मी आता टाकणार आहे इथं आपला हिरो इन्ग्रेडियंट, तो आहे क्रीम. तर ही दुधावरची जी आपली साय असते तीच मी बाजूला काढून ठेवली होती, एक दिवस आधी ठेवली होती फ्रीजमध्ये, त्यामुळे याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती छान झालं आहे. आणि नंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं सायसुद्धा टाकून झाली आहे माझी आणि मी याला परत एकदा सगळ्यांना मिक्स करणार आहे. तर दुधावरची साय अशी काढून आपण फ्रीजमध्ये ठेवली ना तर जी विकतची क्रीम असते तशीच बनते, विकत क्रीम आणायची काहीच गरज नाही आहे. व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून झाली, सात आठ मिनटं मी तिला बारीक गॅसवर शिजू दिलं. त्यानंतर आता मी टाकणार आहे त्याच्यात कोथिंबीर छानपैकी आणि तुमच्याकडे असेल तर कसुरी मेथी नक्की आवर्जून टाका. थोडीशी तळहातावर घ्यायची, अशा पद्धतीनं स्मॅश करायची आणि टाकायची. खूप छान वास येतो भाजीला आणि चव पण थोडीशी फरक जाणवते. तर इकडं आपली भाजी रेडी आहे, गॅस बंद केला आणि भाजी तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे. तुम्हाला मी कन्सिस्टन्सी पण दाखवते भाजीची. ही बघा टेक्स्चर आणि कन्सिस्टन्सी अगदी रेस्टॉरंट स्टाईल झाले की नाही. तर नक्की नेक्स्ट टाईम ही वाली पनीरची रेसिपी ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत एन्जॉय करा, मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.